मनसुखभाई कोठारी नावाचे गृहस्थ, अतिशय चळवळे, वेगवेगळे ब्रँड किंवा वेगवेगळ्या गोष्टी सतत नव्याने करून पाहण्याचा त्यांचा स्वभाव. त्यांनी एक गोष्ट हेरली की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पान आणि पानाची देवाणघेवाण ही खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. पण प्रत्येक वेळेला ती पानाची चंची काढायची, मग सुपारी कातरायची, पान बनवायचं, ही एक मोठी प्रक्रिया आहे. ती प्रक्रिया कमी करून जर आपण डब्बाबंद पान देऊ शकलो तर? याच संकल्पनेतनं जन्माला आला पान पराग हा ब्रँड. एकोणीसशे त्र्याहत्तर सालची ही घटना होती. अर्थातच या ब्रँडच्या नाविन्यामुळे पान पराग हा अगदी कमी कालावधीमध्ये लोकांपर्यंत पोहोचला, लोकप्रिय झाला. पण तो लोकप्रिय करण्यामागे त्याच्या जाहिरातींचं योगदान सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. पान परागची जाहिरात खास ठरली याचं कारण मनसुखभाई कोठारी जेव्हा त्या ॲड कंपनीच्या ऑफिसमध्ये गेले तेव्हा त्यांनी त्या कंपनीतल्या मंडळींना अगदी आवर्जून सांगितलं होतं की या ब्रँडचं नातं हे सणासमारंभाशी किंवा पान खाण्याच्या एकूणच सगळ्या प्रकाराशी जुळलं गेलं पाहिजे. मग असा सण समारंभ किंवा असा विशेष समारंभ कोणता, तर लग्न. मग ही जी शम्मी कपूर यांची जाहिरात आली त्यामध्ये लग्न आणि तो सगळा सोहळा दाखवला होता. ही जाहिरात लिहिली होती सुरेखा बाजपेयी यांनी. लहान वयात ही जाहिरात पाहताना आपल्याला कदाचित तितकंसं काही जाणवलं नसेल, पण अगदी सायलेंटली या जाहिरातीने हुंडा पद्धतीला विरोध केला होता आणि त्यामुळे ही जाहिरात खास ठरलेली दिसून येते. पान परागच्या जाहिरातीला विशेष लोकप्रियता मिळाली ती शम्मी कपूर यांच्यामुळे. कोठारी यांना मनापासून वाटत होतं की आपल्या हिंदी चित्रपटसृष्टीतल्या नामवंत कलाकारांनी या जाहिरातीत काम करावं. अशोक कुमार यांचं नाव त्यांच्यासमोर होतं, पण ते या जाहिरातीसाठी उपलब्ध झाले नाहीत आणि त्यामुळे शम्मी कपूर यांना ही जाहिरात मिळाली.